माझ्या कोणती निवडणूक गेल्या पाच वर्षात आली अशी की ज्याच्यात माझं नाव नव्हतं ना सांगा बरं बा कोणतीही विधानपरिषद आली राज्यसभा आली त्या कोणत्याही निवडणुकीमध्ये माझं नाव नेहमी चर्चेला येतं त्याच्यामुळे मला ह्याच्यात काही नाविन्य वाटलं नाही साहजिक आहे की अनेक वर्षे झाले मी एका पदाच्या प्रतीक्षेत आहे असं लोकांना वाटतं मीडियाला वाटतं किंवा अनेक विधान सदस्य होऊन गेले राज्यसभेचे होऊन गेले त्या हिशोबाने लोकं त्याचं नाव साहजिक माझं घेतात आधी आता, आता पक्षा, पक्षा या युतीमुळे युती नाही ही जी आता आमच्यावर नवीन पक्ष तीन पक्षांचं जे सरकार आहे त्याच्यामुळं साहजिक एक प्रश्नचिन्ह आहे की मला मतदारसंघच राहिला नाही त्यामुळे नॅचरली ह्या चर्चा येतात तर ह्या चर्चा आल्या आहेत त्याला मी काय करू शकत नाही असे आधीही आलेले आहेत आणि आताही आलेले आहेत या जी ताईंना लोकसभेत पाठवायचे की <laughs> राज्यसभेत पाठवायचे संदर्भात वरिष्ठ निर्णय घेतील तुम्हाला कुठं जायला आवडेल नाही पण मला कुठे जायला आवडेल हा मुद्दा नाही आहे आता सध्या मला कुठे जायला आवडेल ह्याच हा चॉईस ला विलंब झालेला आहे आता विषय असा आहे की माझ्या लोकांना जे फक्त बीड जिल्ह्यात सीमित नाहीत जे लोक माझ्यावर प्रेम करतात जिल्ह्याबाहेर एका उमेदीने माझ्याकडे पाहतात त्यांना मला कुठे पाहायला आवडेल हा महत्त्वाचा विषय आहे आणि मग ईश्वराच्या कृपेने नगर नारायणाच्या कृपेने त्यांना मला जिथे पाहायला आवडेल तिथे मी दिसले तर फार मोठी गोष्ट आहे मराठा समाजाप्रमाणेच आता धनगर समाजाने देखील चलो मुंबईचा नारा दिला मुंबईला जाऊन आरक्षणच घेऊन परत यायचं असं आता थोड्या वेळापूर्वी झालेल्या जाहीर सभेत त्या ठिकाणच्या वक्त्यांनी म्हटलंय तुमची काय भूमिका असेल धनगर समाजाच्या आरक्षण प्रमाणे त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत वर्षानुवर्ष धनगर समाजाच्या मागण्यांसाठी माझ्या शुभेच्छा आहेत मुंबईला जायचं आणि आरक्षण घेऊन यायचं हे सत्यात उतरलं तर मला नाही काही दिवसांपूर्वी तुम्हाला एक इंजरी झाली होती पण आता तुमची प्रकृती कशी आहे ते काय लोकांना जाणून घ्यायचं आहे अरे बापरे <laughs> लोकांना जाणून नाही घ्यायचं आहे पण तरी सांगते माझ्या कांद्याला मार लागलेला आहे कॅप्स्युलाईटस झालेला आहे मला कारड्याला त्याच्यामुळे मला अगदी हात उचलता येत नाही मला माझे केस बांधता येत नाही केस विंचरता येत नाही पण माझा जो स्वभाव आहे पब्लिकमध्ये आल्यावर मी कधीच पेन दिसू देत नाही मग माझ्या तो मनाला असेल नाही तर माझ्या शरीराला असेल मी तो कधी दाखवत नाही आताही माझा खांदा अक्षरशः मी असा पांगरला आहे हवा लागली तरी ठणकतोय कारण त्या नर्वज माझ्या ओपन झाल्यामुळे मला खूप पेन होतोय ब्रिज कँडीमध्ये जाऊन मी एम आर आय वगैरे केलं तिथल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने माझी फिजिओथेरपी झाली तीन आठवडे मला ट्रीटमेंट झाल्यानंतर पुढचा निर्णय घेण्यात येईल तीन आठवड्यात थोडीही प्रोग्रेस नाही झाली तर छोटीशी प्रोसिजर सर्जिकल करावी लागेल की काय असं वाटतंय तुमचे बंधू धनंजय मुंडे यांची राष्ट्रवादीच्या लोकसभेच्या प्रचार प्रमुखपदी निवड झाली आहे आता म्हणजे भाजपसुद्धा सोबत आहे काय सांगायला याविषयी तुमची या निवडीविषयी काय प्रतिक्रिया माझी बंधू धनंजय मुंडे यांची राष्ट्रवादीच्या प्रचाराच्या काय तर त्यांचं अभिनंदन आहे राष्ट्रवादीने प्रचार प्रमुख आता डिक्लेअर केलेत आता उमेदवार डिक्लेअर करायची वेळ हळूच येईल लवकर येईल तर सगळ्यांचे उमेदवार डिक्लेअर होतील आणि मग सगळ्यांना आम्हाला प्रचारच तर करायचा आहे तर नक्कीच त्यांचं अभिनंदन आहे त्यांचं तटकरींची पण झाली आहे